आज आपण भाग 23मध्ये पाहणार आहोत की ज्या वेळेला सिद्धार्थ गौतम हा मगधाचा नरेश बिंबिसार यांच्या राजगृहात वास्तव्याला आले आणि त्यानंतर पाठीमागं कपिलवस्तू नगरात काय घडले याच्याबद्दल आपण आज पाहणार आहेत. आणि सिद्धार्थ गौतम ज्या वेळेला आपणाला एक दुःखाचा मार्ग शोधण्यासाठी निघाले आणि बिंबिसार राजाच्या राजगृहात थांबले, त्यावेळेला तिथं आल्याच्यानंतर त्यांना पूर्वी जे 5 व दुसरे परिव्राजक भेटले होते तेही तिथं आले त्यांनी. आणि त्यांनी सिद्धार्थ गौतमाला पाहून त्या सिद्धार्थ गौतमाच्या पर्णकुटी शेजारीच आपली कुटी बांधली आणि तिथं थांबले. ते परिव्राजक कोण कोण होते? 5 होते ते. एक कौंडिन्य, आश्वजित, काश्यप, महानाम आणि भद्रिक असे हे 5 परिव्राजक आले आणि सिद्धार्थ गौतमाच्या पर्णकुटी शेजारीच आपली कुटी त्यांनी बांधले आणि थांबले. आणि त्यांना प्रभावित झाले ते, अरे हे सिद्धार्थ गौतम परिव्राजक कशासाठी झाले, का त्यांनी हे केलं असेल? आणि मग त्यांनी काय केलं, परंतु त्यांना आश्चर्य वाटलं की ह्या राजकुमारानं असे परिव्रजा घेऊन फिरणं किंवा राहणं हे कसं काय शक्य झालं, यांना का करू लागले ते? आणि मग त्यांनी बिंबिसार राजाने जसे काही सिद्धार्थाला प्रश्न विचारले असेच त्यांनी प्रश्न विचारले. आणि मग त्यांनी सांगितलं की बाबा गौतमाने स्पष्ट केले की मी कोणत्या परिस्थितीमध्ये परिव्रजा घेतली हे स्पष्ट केले की बाबा युद्ध होऊ नये, माणसाने आपसात वैर करू नये आणि ते शाक्य आणि कोले याच्या भांडणामध्ये युद्ध होणार होतं ते होऊ नये आणि याच्यासाठी मी परिव्रजा घेतलेली आहे आणि याविषयी ऐकले. परंतु हे घेतल्याच्या नंतर त्यानं स्पष्ट ह्या परिव्रजकांना सांगितले आणि त्यानंतर ते परिव्रजक यांना म्हणले की बाबा तुम्ही राजकुमार, तुम्ही कपिलवस्तू नगरी सोडून आल्याच्यानंतर पाठीमागं काय घडलं, तुम्ही परिव्रजा घेतली, हे कशासाठी घेतली, काय झालं ते, हे पुढं पाठीमागं काय झालं हे तुम्हाला कळालं का? मग सिद्धार्थानं सांगितलं मला काही माहीत नाही. मग त्यावेळेला त्या परिव्रजकांनी सांगितलं की शाक्य संघाने ह्या युद्धाबद्दल जो निर्णय घेतला होता आणि तुम्ही परिवर्जा घेतली आहे ठीक आहे, परंतु तुम्ही ते कपिलवस्तू नगर सोडल्याच्या नंतर पाठीमागं शाक्य संघाने आणि त्या लोकांनी सर्व युवक असतील, स्त्री असतील, पुरुष असतील, यांनी काय केलं, आंदोलन केलं, फार मोठं आंदोलन केलं, अनेक घोषणा दिल्या आणि सांगितलं की बाबा कोलिया संघाचे सुद्धा आपले ते बंधूच आहेत आणि आपण त्याच्याशी युद्ध करू नये, असा ठराव शाक्य संघाने घेतला आणि याच्यासाठी लोकांनी आंदोलन केले. मग आंदोलन केले, मोर्चे काढले वगैरे वगैरे, जे काय आहे ते मागणी केली. स्त्री पुरुष युवक बालक या सर्वांनी उठाव केला किंवा कोलियेसुद्धा आपले बांधव आहेत आणि त्यांच्याशी युद्ध करणं काही योग्य नाही. आणि म्हणून मग त्या सभेमध्ये शाक्यांच्या काय ठरलं की बाबा 5 सदस्य निवडले, त्यांनी एक दूत 5 निवडले आणि त्यांच्यामार्फत कोलियाशी वाटाघाटी करून शांततेच्या मार्गाने हा प्रश्न मिटवावा. आणि मग हे समजल्याच्या नंतर, ही कोलियाचा घेतलेला निर्णय समजल्याच्या नंतर ही वार्ता कुठं गेली, कोलियाकडे घेतली. मग शाक्य संघाने ह्या आपसात किंवा तडजोडीनं वाटाघाटी करून मिटवण्यासाठी 5 सदस्य नेमले, तर हे कोलिया संघाला कळालं आणि कोलियांनासुद्धा खूप आनंद झाला की युद्ध झालं नाही, ठीक झालं. आणि मग कोलियाने सुद्धा 5 सदस्य नेमले आणि पुन्हा असं ठरलं की यांचे 5 सदस्य झाले, त्यांचे 5 सदस्य झाले आणि ह्या त्यांच्या 5 आणि शाक्यांच्या 5 आणि कोलियाच्या 5 सदस्यांनी एक लवाद नेमावा आणि त्या लवादानं घेतलेला निर्णय हा सर्वांना बंधनकारक राहील अशा प्रकारे निर्णय झाला. आणि ते जे कोलिया संघ आणि शाक्यांचं जे युद्ध होणार होतं ते स्थगित झालेलं आहे, तिथं शांतता प्रस्थापित झालेली आहे. आणि मग त्या लवादाच्या अधीन हे सगळा प्रश्न सोडून युद्ध थांबलेलं आहे, असं काही घडलं. मग त्यावेळेला हे परिव्राजकांनी सांगितलेली वार्ता ही शांततेची वार्ता होती. सिद्धार्थ गौतमाला शांतताच पाहिजे होती आणि तशी वार्ता ऐकल्याच्या नंतर त्यांनाही आनंद झाला आणि त्या परिव्राजकाला सांगितले की हे असं जे घडलं आहे त्याचा मला खूप आनंदच आहे, परंतु आणि इथं माझा विजय आहे. आणि मग ते परिव्राजक म्हणलं की मग आता तो प्रश्न मिटल्याच्या नंतर तुम्हाला परिवर्जा घ्यायची काय गरज आहे, तुम्ही परत नगरीला यावं, तिथं राहावं असं. परंतु सिद्धार्थानं सांगितलं तसं नाही, मी परिवर्जा घेतलेली आहे, त्या गोष्टीसाठी शांततेसाठीच घेतलेली आहे खरं आहे, परंतु माझं ध्येय आणखी पुढं आहे. हे कायमस्वरूपी मी हे शांतता प्रस्थापित करण्याच्या मार्गावर जाणार आहे. तेव्हा मी असाच परिव्राजकच राहणार आहे आणि पुढचं जे काही मार्ग मिळतील त्याचा शोध मी घेणार आहे, असं त्या परिव्राजकाला सांगितलं. मग त्या परिव्राजकांना सिद्धार्थाने विचारले की आता तुमचा पुढचा कार्यक्रम काय? मग त्या परिव्राजकाने सांगितलं आम्ही तपश्चर्या करणार आहेत. मग परिव्राजक म्हणाले आम्ही तपश्चर्या करणार आहेत, मग तुम्ही आमच्यासोबत काय येत नाहीत? मग सिद्धार्थाने त्यांना सांगितलं की मला फक्त आता जायचं आणि तपश्चर्या करायची अशातला भाग नाही, मला एका एका मुद्द्यावर किंवा एका एका बाबीवर क्रमाक्रमाने प्रथम इतर मार्गाची परीक्षा घ्यायची आहे आणि त्याच्यासाठी मी माझा मार्ग वेगळा आहे असं सांगितल्याच्या नंतर ते परिव्राजक तिथून निघून गेले आणि सिद्धार्थाला मात्र मागं झालेल्या शांततेची वार्ता ऐकून आनंद झाला. परंतु त्यांनी परत राजगृहाकडे जायचा निर्णय मात्र घेतला नाही. त्यांच्या मनात थोडी म्हणजे विचलित झाले नाही आणि ते पुढं आणखी काही मार्ग सापडेल का या शोधासाठी तिथून पुढचा मार्ग ते प्रयाण करत राहिले. आज इथं भाग 23वा संपतो. आपण पुढील भागामध्ये काय घडतं आहे हे नंतर पाहू. आज इथंच थांबू. धन्यवाद. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर त्याला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. धन्यवाद.